amravati शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत येत असलेल्या खोलापुरी_गेट पोलीस स्टेशनच्या इमारतीचे भूमिपूजन येत्या 10 ऑक्टोबरला करण्यात येणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे. याकरिता आमदार रवी राणा यांनी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांची भेट घेऊन या विषयावर चर्चा केली.
amravati शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील खोलापुरी_गेट पोलीस स्टेशनच्या नव्या इमारत बांधकाम प्रस्ताव मंजूर झाला आहे. याच इमारतीचे भूमिपूजन येत्या 10 ऑक्टोबरला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी भातकुली तहसीलसाठी 55 कोटी रुपयाचा निधी सुद्धा मंजूर केला आहे. या विषयावर सोमवारी आमदार रवी राणा यांनी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांची भेट घेऊन चर्चा करण्यात आली.
होल्डिंग काढली की अशा अशा प्रपोज प्लॅन आहे, प्रपोज काय सँक्शन असणार आहे, त्याचं एलिव्हेशन सहित पूर्ण प्लॅन होल्डिंगवर टाका आणि लोकांना एक मेसेज जाईल आणि 6-7 तारखेला फडणवीस साहेब भातकुलीला येत आहे, तेव्हा या रस्ता दोन्ही थांबवून उद्घाटन करून टाकू, भूमिपूजन करून टाकू.
आमदार रवी राणा यांनी पोलीस आयुक्त रेड्डी यांच्या दालनात अनेक विषय सादर केले आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ऐतिहासिक निर्णय घेतले. कोल्हापुरी पोलीस स्टेशन अत्यंत सेन्सिटिव्ह हा एरिया आहे. जेव्हा जेव्हा दंगली घडल्या amravati मध्ये, त्या कोल्हापूर पोलीस स्टेशनच्या बॉर्डरवरूनच घडलेल्या आहे. त्या ठिकाणी पोलीस स्टेशन असल्यामुळं त्या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या इमारतीसाठी पैसे मंजूर करून दिले. इमारतीचं टेंडर झालं, त्याचं लवकरच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हाताने भूमिपूजन करणार आहे. त्याचप्रमाणे भातकुली तहसीलसाठी 55 कोटी रुपये दिले. त्या ठिकाणी सुद्धा तहसील कार्यालय आणि भातकुली पोलीस स्टेशन आणि भातकुली पोलीस स्टेशनची वसाहत यासाठी सुद्धा ते भूमिपूजन करणार आहे. म्हणून आज महत्त्वाच्या निर्णयासंदर्भात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या दालनात बैठक झाली. PWचे अधिकारी होते, ग्रामीणचे अधिकारी होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये भूमिपूजनाची तयारी फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये झाली पाहिजे या संदर्भात सगळी चर्चा झाली. संपूर्ण अधिकाऱ्यांना निर्देश दिले. अनेक दिवसाची कोल्हापूरवासियांची जी मागणी होती ती खऱ्या अर्थानं पूर्ण झाली. त्याबद्दल कोल्हापूर पोलीस स्टेशनला लागत असलेले सगळे लोक हे अगदी उत्साहामध्ये आहे आणि सगळे आनंदामध्ये आहे.